हम्म.
शेतकऱ्याला सांगा तुम्ही पूर्व विदर्भातल्या तीस मे पर्यंत
हम्म. हम्म.
राज्यातनं दररोज भाग बदलत बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, गोडे नाले वाहणारा पडणार आहे.
हां हां.
म्हणजे सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे आणखीन पाच दिवस पाऊस.
हम्म हम्म.
आणि परत शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी, मान्सून सगळ्या गोष्टी आलेल्या आहे, पण शेतकऱ्याचे शेतच दुरुस्त नाही.
हम्म. बरोबर.
ज्यांचं दुरुस्त आहे ते ओल बघून ते तुम्ही त्यांचा निर्णय स्वतः घेऊ शकते, लागवडीचा निर्णय ते स्वतः घेऊ शकते.
हम्म हम्म. हां.
पण राज्यात एक तारखेपासून सात तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे कडक,
हम्म हम्म.
आणि त्याच्यामध्ये शेताची कामे करून घ्या
हां.
असं सांगा सगळ्यांना.
साहेब, आता ह्या तीन ते चार दिवसामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पावसाचा जोर कमी असणार आहे?
कमी कुठंच नाही राहणार, सगळीकडे दोन दोन दिवस जास्त पडणार आहे.
हम्म हम्म.
म्हणजे वापसा एक तारखेपर्यंत कोणाच्याच शेतामध्ये वापसा होणार नाही.
एक तारखेपर्यंत.
हो.
आणि जून महिन्याचा पावसाचा कालावधी किती तारखेपासून अधिक पावसाचा जोर राहणार आहे पेरणीसाठी?
अं, तेरा अं, तेरा जूनच्या नंतर वाढणार आहे जोर.
तेरा जूनच्या नंतर.
हो.
म्हणजे शेतकऱ्यांना पहिला आठवडा मशागती करण्यासाठी वेळ मिळणार आहे.
तसंच सात आठ जूनला एकदा पाऊस येणार आहे, म्हणजे सात आठ जूनला थोडी सुरुवात होणार आहे.
हम्म हम्म. हलक्या मध्यम स्वरूपाची.
हो, म्हणजे सरी सरी येत राहतील, त्याच्यामुळे म्हणलं सात तारखेपर्यंत शेत दुरुस्त करून ठेवा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे जूनच्या पंधरवाड्यापर्यंत पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकते.
हो.
बरं, चालेल साहेब, धन्यवाद.